मंडळीनो, तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की या उन्हाळ्यामध्ये आपल्याला कोथिंबीर पिकाची लागवड करायची आहे, मग त्याचं आपल्याला नियोजन कसं करायला पाहिजे, त्याची माहिती आपल्याला कशा पद्धतीने मिळत जाईल, या विषयावरती संपूर्ण डिटेल्स माहिती लास्टपर्यंत मी तुमच्याशी सांगणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच जर नवीन आला असाल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. तर मंडळीनो, तुम्हाला कोथिंबीरची लागवडबद्दल माहिती, उन्हाळी पिकामध्ये येणारी अडचणी, उन्हाळी कोथिंबीर जर आपण केलं तर आपल्याला कोणत्या अडचणीचे सामोरे जावे लागेल त्याचे बरेचसे तुम्हाला प्रश्न सुटला असतील. उन्हाळी कोथिंबीरसाठी कोणतं बियाणं वापर करावं लागेल, उन्हाळी पिकाचे पाणी मॅनेजमेंट कसे करावे लागेल, या बारीक सारीक गोष्टीवरती डिटेल्समध्ये मी माहिती देणार आहे. शेतकरी बंधूंनो, तर पहिली अशी माहिती आहे की आपल्याला जर उन्हाळी कोथिंबीर जर करायची असेल तर कोणत्या महिन्यामध्ये लागवड करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगले दर मिळतील आणि चांगला पैसा पण बनेल. तर शेतकरी बंधूंनो, तसा जर विचार केला तर उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरला हे ते टेम्परेचर असल्यामुळे बऱ्यापैकी मागणी असते. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीरला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये मागणी असल्यामुळे तर आपण लागवड जी आहे उन्हाळी कोथिंबीरची मार्च, एप्रिल, मे आणि जून, जुलैपर्यंत पण कोथिंबीर तुम्ही करू शकतात. आता आमचं बरेच दिवसाचा जर अनुभव जर विचार घेतला आपण तर शेतकरी बंधूंनो, बरेच शेतकऱ्यांना हे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून या दिवसामध्ये जी पेरलेली कोथिंबीर जी असतात त्यांना खूप चांगले असे दर मिळालेले आहेत. अपेक्षा नसताना पण चांगले पैसे बनतात. हां, परंतु शेतकरी बंधूंनो, एवढं मात्र खरं आहे की उन्हाळी कोथिंबीरमध्ये जर आपण केलं तर रेग्युलरपेक्षा म्हणजे रब्बी आणि आपल्याला खरीप पिकामध्ये जर आपण कोथिंबीर केली तर माल जे आहे ते आपल्याला जास्त निघत असतो. कॅरेट जे असतात, जोडी जे असतात, पेंडी जास्त निघतात. परंतु उन्हाळ्यामध्ये जे आहे तर माल जे आहे ते कमी निघतो, परंतु रेट जे असतो ते उन्हाळ्यामध्ये रेग्युलर वातावरणापेक्षा, रेग्युलर क्लायमेटपेक्षा जास्त भाव असतात. असं समजा शेतकरी बंधूंनो, जर रब्बीमध्ये किंवा खरीपामध्ये जर 50 रुपये किलो जर कोथिंबीर जर जात असेल, तेच कोथिंबीर उन्हाळ्यामध्ये 100 रुपये, 120 रुपये किलोपर्यंत जाण्याचे चान्सेस असतात. परंतु शेतकरी बंधूंनो, मार्केट आहे, मार्केटचं सांगता येणार नाही आपल्याला. तर शेतकरी मित्रांनो, राहिला प्रश्न असा की आपल्याला बियाणं कोणतं वापर करावं लागेल जर आपल्याला उन्हाळी कोथिंबीर जर करायची असेल तर शेतकरी बंधूंनो, बियाण्यासाठी आता बरेचसे लोकल व्हेरायटी आहेत, बरेचसे हायब्रिड व्हेरायटी आहेत. जर आजच्या कंडिशनला जर घडामोडीचा जर विचार जर घेतला आपण आजच्या मार्केटच्या युगानुसार, तर मार्केटमध्ये सगळ्यात जास्त मागणी जी आहे तर गावरान व्हेरायटीला डिमांड आहे जास्त. बरेचसे गावरान व्हेरायटी आहेत विभागानुसार, काही विभागानुसार किंवा काही जिल्ह्यानुसार पण वेगवेगळे व्हेरायटी आहेत, त्या व्हेरायटीचा तुम्ही वापर करू शकतात. सुगंधित व्हेरायटी भरपूर आहेत, जसे की लातूर आणि उस्मानाबादमध्ये गावरान कास्ती या बियाण्याचे भरपूर शेतकरी वापर करतात, चांगले दर पण मिळतात. शेतकरी बंधूंनो, राहिला तिसरा प्रश्न असा आहे की आपल्याला उन्हाळी कोथिंबीर जर करायची असेल तर मशागत कशी करायला पाहिजे, जमीन कशी निवडावी लागेल. शेतकरी बंधूंनो, जमीन जी आहे आपल्याला मध्यम थोडी काळी कसदार असावी, पाणी धरणारी जमीन असावी उन्हाळ्यामध्ये. असं समजा की प्युअर मुरमाड किंवा खडकाळ जमीन नसावी.
थोड्या प्रमाणामध्ये जर आपल्या जमिनीमध्ये पाणी जर स्टॉक राहिलं, पाणी जर बाष्पीभवन जर होत नसेल तर त्याचा आपल्याला कोथिंबीरसारख्या पिकाला परिपूर्ण फायदा होत असतो. म्हणून जमीन निवडते वेळेस थोडं लक्षात ठेवा की जमीन काळी आणि कसदार असावी, म्हणजे जास्तच हलकी नसावी आणि पाणी निचरा होणारी जमीन थोड्या प्रमाणामध्ये असावी. तर आपल्याला मशागत जी आहे शेतकरी बंधूंनो, पेरणी अगोदर जर आपण कोथिंबीर पेरणी करणार असाल किंवा फोकणार असाल किंवा टोकन करणार असाल किंवा बेड पद्धत लागवड करणार असेल तर या चारी लागवडीमध्ये आता आमच्या अनुभवानुसार जर विचार केला तर पेरणी केलेल्या कोथिंबीरला हे जास्त जुडी निघतात, जास्त माल निघतो आणि पाणी द्यायला पण, पाणी मॅनेजमेंट पण करायला पण, मशागत करायला मधले जे काही तुमच्या मेजी चालणार ते खूप चांगल्या रीतीने तुम्हाला करता येतो. तर शेतकरी बंधूंनो, मशागतमध्ये तुम्ही पेरणी अगोदर जमिनीला एक दोन पाळी घेऊन असं समजा की आडवी आणि उभी थोडे नांगरट करावी, जमीन भुसभुशीत करावी. जमिनीमधले उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्यापैकी असं समजा शेतकरी बंधून हीट बाहेर पडावी, जमिनीमधली जी अति वातावरण किंवा जी बाष्प जी असतो हीटवालं ते थोड्या प्रमाणामध्ये बाहेर पडावं. आणि पेरणी अगोदर आपण काही ना काही तिथं काही ना काही पिके निवडलेले असतात तर त्या पिकाचा थोडा प्रमाणामध्ये एक सोर्स बाहेर निघून जावं, म्हणजे त्याचं जी कस जी असणार आहे थोड्या प्रमाणामध्ये त्या पिकाचं कस त्या पिकामध्ये येऊ नये म्हणून थोड्या प्रमाणामध्ये 15 ते 20 दिवस पेरणीमध्ये थोड्या प्रमाणामध्ये गॅप देण्यात यावं, म्हणजे तोपर्यंत जमिनीचं स्टोरेज म्हणजे जे आपण जे म्हणत असतो स्टोरेज वाढेल, जेणेकरून बियाणे उगवायला चांगल्या रीतीने आपल्याला फायदा होईल आणि जमिनीतलं तोपर्यंत हीट पण बाहेर पडेल, म्हणजे हीट जे आहे ते बाहेर एक्सीड होईल, तो एक आपल्याला फायदा मिळेल. आणि शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे, परत परत मी तुमच्याशी सांगतोय, जर उन्हाळ्यामध्ये टोकन असो या तुमची बेड पद्धत असो या फोकन असो किंवा पेरणी असो तर सगळ्यात अगोदर जमिनीमध्ये परिपूर्ण ओलावा असावा, जमिनीमध्ये बऱ्यापैकी हीट नसावी, जमिनीला चांगल्या रीतीने भिजवून काढा. असं समजा की पेरणी अगोदर पाणी द्या जमिनीला, रेन पाईपने द्या अथवा स्प्रिंकलरने द्या अथवा तुम्ही फ्लडने द्या. मग त्याच्यानंतर तुम्ही त्या जमिनीमध्ये वापसा आल्यानंतर पेरणी डायरेक्ट पेरणी तर करा, किंवा जर जमीन बऱ्यापैकी जर घट्ट आली असेल तर एक बैलाच्या साहाय्याने किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाळी तर टाकून घ्या किंवा एक दोन उभी आडवी किंवा असं समजा की थोडी जमीन हलकी करून घ्या, त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही पेरणी चालू करा. हां शेतकरी बंधूंनो, राहिला प्रश्न असं की जर तुम्ही बैलचलित यंत्रावरती जर पेरणी करणार असाल तर बैलचलित यंत्रावरती बऱ्यापैकी सेटिंग हे बरेच शेतकऱ्यांना माहिती असतो, तर फिरकीनुसार सेटिंग लावण्यात यावी. आणि आपण ट्रॅक्टरवरती जर पेरणी करणार असेल तर फिरकी आता बरेचसे यंत्रणा मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, कोणतं यंत्रण कसं आहे ते आपल्याला सांगता येणार नाही, परंतु असं समजा शेतकरी बंधूंनो, बियाणं जास्त उचलणारी फिरकी त्या ड्रायव्हरला सांगण्यात यावे की बियाणं जास्त उचलणारी फिरकी लावावे. आणि एकरी बियाणं कोथिंबीर जर आपण उन्हाळ्यामध्ये जर करत असाल तर साधारण बियाणे आपल्याला बियाणं 30 ते 35 किलो लागत असतो, परंतु उन्हाळ्यातली कोथिंबीर जर करत असाल बियाणं तुम्ही कमी वापर करू नका, बियाणं 40 ते 45 किलो एकरी बियाणं वापर करत चला. जर बियाणं जर आपलं मजबूत असेल, बियाणं जर चांगल्या रीतीचं असेल तर माल पण आपलं असंच होणार आहे, अशीच कळा राहणार आहे. असं समजा की बियाणं आपल्याला 40 आणि 45 किलोपर्यंत बियाणं वापर करायचा आहे. हां शेतकरी बंधूंनो, तर उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त प्रॉब्लेम असतो मर होणे, कोथिंबीर पिवळी पडणे, किंवा रोगराई म्हणजे बुरशी, करपा असे काही प्रॉब्लेम जास्त येत नसतात. बऱ्यापैकी थोडं थ्रिप्स, गोंगाईन चिरट असतो, ते आपण एक दोन फवारणीमध्ये करत उपाययोजना करत असतो किंवा त्याच्यावरती कंट्रोलपणा मिळतो. परंतु जमिनीच्यामध्ये होणारी मर आणि पिवळेपणा जे आपल्याला कोथिंबीरवरती पाणी देऊन पण पिवळेपणा जात नाही, पाणी परिपूर्ण असून पण जमीन चांगली असूनसुद्धा फवारणी योग्य करूनसुद्धा पिवळेपणा पण जात नाही. शेतकरी बंधूंनो, असं समजा की पिवळेपणा जे आहे तर एक पिकामध्ये आलेला स्ट्रेस असतो, जैविक अजैविकचा स्ट्रेस आलेला असतो, त्यामुळे पिकामध्ये होणारी हालचाल जी असते तर मंदावत असते, त्यामुळे पिकाची वाढ होत नाही किंवा असं समजा की त्याच्यामध्ये कळा राहत नाही. त्यासाठी आपल्याला पानामधलं स्ट्रेस हे बाहेर काढणं गरजेचं असतो. मग ते आपल्या पिकाच्या अवस्थेनुसार डिपेंड असतील, कोणती फवारणी करायची कोणती न करायची तुमच्या हातामध्ये असेल. जर आपल्याला अडचण आलीच तर मी माझा व्हॉट्सअप नंबर लास्टला देणारच आहे, त्या नंबरवरती तुम्ही फोटो वगैरे पाठवण्यात यावे, त्यानुसार मी तुम्हाला सल्ला देईल. शेतकरी बंधूंनो, हां, राहिला पाणी नियोजनाचा. जर कोथिंबीर आपण उन्हाळ्यामध्ये जर करत असाल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे पाणी नियोजनासाठी तुम्ही रेन पाईपचा वापर करा, मिनी स्प्रिंकलरचा वापर करा. तर बरेच शेतकरी म्हणतात रेन पाईप नाही, मिनी स्प्रिंकलर नाही, स्प्रिंकलरने चालेल का? शेतकरी बंधूंनो, पाणी तर असं पण आपल्याला पिकाला पाणी द्यावंच लागेल. रेन पाईपनं पाणी द्या अथवा स्प्रिंकलरनं द्या अथवा फ्लडने द्या, पाणी तर पीक घेणारच आहे. परंतु देण्याचं माध्यम थोडं आपल्याला जर चेंजेस केलं तर कोथिंबीरसारख्या पिकाला खूप प्रमाणामध्ये आपल्याला फायदा होईल. जेणेकरून रेन पाईप आणि मिनी स्प्रिंकलरचा जर वापर केला तर कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त जमीन भिजून निघत असते. जमिनीमध्ये थोडा असं समजा की वापसा लेवल लवकर येत नाही, परिपूर्ण त्याची मातीमध्ये एक एक पाण्याचं थेंब मुरत असतो, म्हणून पिकाला परिपूर्ण त्याची वाढ पण, फुटवा पण, ग्रोथ पण एक लेवल होत असल्यामुळं त्याचा फायदा मिळेल. आणि स्प्रिंकलरने पाणी दिल्याने एवढं मात्र थोडी अडचण येते की थोडं पाणी जे आहे ते आपटून पडत असतो. आपटून पडल्यामुळे पिकाची थोड्या प्रमाणामध्ये 20 ते 30% प्रमाणामध्ये थोडं लॉस होत असतो, म्हणजे मार बसत असतो. त्याच्यावरती माती उडणे किंवा लोड येणे, लगेच जमीन कडक येणे असे बरेचसे प्रॉब्लेम येतात. म्हणून सहजासहजी तुम्ही स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं टाळण्यात यावे. शेतकरी बंधूंनो, जर नवीनच जर आला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करण्यात यावे. हां शेतकरी मित्रांनो, अजून एक मी तुमच्याशी कळवायचं आहे, जर कोथिंबीरमध्ये आपल्याला चांगलेच दर्जाचे उत्पन्न जर घ्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे तुम्ही निवड करत असलेली जमीन, जमिनीमध्ये खत नियोजन काय करत असाल, काय देत असाल त्याच्यावरती तुम्हाला काम करावं लागेल. हां शेतकरी बंधूंनो, खत नियोजनामध्ये तुम्ही असं समजा की पेरणी करते वेळेस जे आपल्या असं समजा की शेतकरी बंधूंनो 10 26 26 24 24 या मित्रांनो, जर तुम्ही परत परत त्याच जमिनीवरती जर कोथिंबीर जर घेणार असाल किंवा 2 वेळेस 3 वेळेस कोथिंबीर करणार असाल तर पहिल्या वेळेस त्या जमिनीवरती कोथिंबीर हे खूप चांगल्या रीतीने येत असते, कमी मॅनेजमेंटसुद्धा. दुसऱ्या वेळेस थोडं जसं आपलं खोडवा ऊसाचं नियोजन असतो तसं आपल्याला कोथिंबीरचं नियोजन करावे लागेल. असं समजा की मरचं किंवा वाढीवरती होणारे परिणाम किंवा उगवण होणार नाही असे बरेचसे प्रॉब्लेम येत असतात. त्याचा आपल्याला बारीक सारीक अनुभव नसल्यामुळे आपण फक्त ॲज it is जसं पहिल्यांदा केले तसं दुसऱ्या वेळेस लागवड करत असतो, परंतु तसे चुका करू नका. त्याच्यासाठी आपल्याला खत नियोजन, बीज प्रक्रिया नियोजन आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काय उपाययोजना करावं लागेल त्याच्यावरती तुम्हाला काम करावे लागेल.
तर दुसऱ्या वेळेस आणि तिसऱ्या वेळेस जर कोथिंबीर जर घेणार असेल तर हमखास बीज प्रक्रिया करत चला. बीज प्रक्रियेचा खूप मोठा तुमच्याशी फायदा होईल. न्यूट्रिशन्स कमीत कमी 20 ते 21 दिवस आपल्याला पिकाला बीज प्रक्रिया केल्यामुळे पुरवत असतो. त्याचा परिपूर्ण आपल्या कोथिंबीरसारख्या वाढीवरती, मुळावरती, तिथून मिळणारे हार्मोन्सवरती चांगल्या रीतीने काम होईल. असं काही आपण फवारणीमधून मॅनेजमेंट देत नसतो, फक्त बुरशीनाशक आणि कीटकनाशक टाकत असतो, परंतु मुळासाठी काही स्पेशल ट्रीटमेंट करत नसतात. म्हणून बीज प्रक्रिया तुमच्याशी करणे खूप फायदेशीर आहे. शेतकरी बंधूंनो, अपेक्षा असेल की तुम्ही आतापर्यंत पण या व्हिडिओला जर चॅनलला पण नक्कीच लाईक सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पण शेअर करण्यात यावे. अशीच तुमच्याशी काहीतरी नवीन नवीन माहिती घेऊन येऊयात. तोपर्यंत आपल्या सर्वांचे आमच्याकडून व आमच्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.